सव्वीस सप्टेंबरला आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग या दिवशी काय सेवा करायच्या त्या बघूया. आपल्या देवघरातील श्री यंत्रावर कुंकुमार्चन करावे. हे कुंकुमार्चन केलेले कुंकू दररोज आपल्या कपाळी लावायचे आहे. असे केल्याने खूप छान अनुभव येतो. गुरूंची सेवा करायची आहे. श्री Swami समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदैवतेची सेवा करायची. ओम कुलदेवताय नमः महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा म्हणायचे आहे. कनकधारा स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे. हे तुम्हाला आपल्या नित्यसेवेमध्ये भेटून जाईल, नाहीतर यूट्यूबवर उपलब्ध आहे. हे ऐकू शकता आणि म्हणूही शकता. गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळा वाचायचा आहे. त्यासोबतच महालक्ष्मी मंत्राची एक जपमाळ करायची आहे. विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, सर्व मंत्रांची एक जपमाळ करायची आहे. गुरुपुष्य योगामध्ये देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूची विधिवत पूजा करावी. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्राचा पाठ अवश्य करावा. भगवान विष्णूला पंचामृत, तुळशीची पाने, गूळ आणि हरभरा डाळ अर्पण करावी. आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर गुरुपुष्यामृत योगात हळद खरेदी करा. या योगात हळद खरेदी करणंही शुभ मानतात. गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. शंखाला भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो, त्यामुळे रखडलेले किंवा अडकलेले आर्थिक व्यवहार पार पडतात. गुरुपुष्य योगाच्या दिवशी दुकानात किंवा व्यवसाय करतो त्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापन करावी. यामुळे आर्थिक संकट दूर होते. नोकरी मिळविण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी देखील गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. एकाक्षी नारळाची पूजा करावी. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही धनधान्याचीही कमी राहत नाही. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.